वाशिम जिल्ह्यातील शेतकरी अजूनही खरीप दोन हजार चोवीसमधील अतिवृष्टी व निसर्गाच्या कोपामुळे झालेल्या नुकसानाच्या भरपाईसाठी संघर्ष करीत आहेत. पीक विमा योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी विमा हप्ते भरून अद्याप त्यांना विमा रक्कम प्राप्त झालेली नाही. शासनाकडून जाहीर झालेली अतिवृष्टीची नुकसान भरपाईसुद्धा वितरित झालेली नाही. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा प्रदेश अध्यक्ष दामू अण्णा इंगोले यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. या आंदोलनात वाशिम जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून आलेले हजारो शेतकरी सहभागी झाले होते. शेतकऱ्यांनी आपल्या पीक विमा क्लेम संबंधित सर्व आवश्यक कागदपत्रांची प्रतसुद्धा सादर केली. या आंदोलनानंतर जिल्हाधिकारी मॅडम यांना अधिकृत निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या आहेत की खरीप दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट आणि तात्काळ पीक विमा रक्कम अदा करण्यात यावी. शासनाकडून जाहीर झालेली अतिवृष्टीची नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी. खरीप दोन हजार तेवीससाठी फक्त काही शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळाली आहे. ही रक्कम सर्व पात्र शेतकऱ्यांना सरसकट देण्यात यावी. संघटनेने स्पष्टपणे सांगितले की राज्याचे उपमुख्यमंत्री लवकरच वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या भेटीच्या वेळी हे निवेदन त्यांना वैयक्तिकरित्या देण्यात येणार असून त्यानंतर जर शासन व पीक विमा कंपनी यांनी योग्य प्रतिसाद दिला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने न्यायालयाची लढाई लढण्यात येईल. शेतकऱ्यांचे हक्क मिळवण्यासाठी कोर्टाची पायरी चढण्यास मागे पुढे पाहिले जाणार नाही, असा ठाम इशारा संघटनेकडून देण्यात आला. या आंदोलनामुळे जिल्हा प्रशासन आणि पीक विमा कंपनीवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. हजारो शेतकऱ्यांच्या भावनांचा स्फोट आजच्या आंदोलनातून दिसून आला. ताज्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Prime News Marathi, नवा विचार नवा दृष्टिकोन.
आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही ठिय्या आंदोलन केलंय सर्व शेतकरी घेऊन. आमच्या सोयाबीनचा पीक विमा हा चार पाच सहा महिन्यापासून आम्ही वाट बघतोय, तरी सुद्धा कंपनी टाकायला तयार नाही. राज्य सरकार म्हणते आम्ही कंपनीला दिलाय, केंद्र म्हणते कंपनीला दिलाय, मग आमचे पैसे देणार कोण आहे? म्हणून आमची आज ठिय्या मांडलाय. इथून पुढे आम्ही आता आमच्या जिल्ह्यात एक तारखेला उद्याच्या आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री येणार आहेत. आमची त्यांना सांगणं आहे की आमच्या जिल्ह्याचे पैसे घेऊनच जिल्ह्यात झेंडा फडकावायला या, नाहीतर तुमचा नैतिक अधिकार नाहीये. सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही असं ऐकतोय एकनाथ शिंदे साहेब सुद्धा जिल्ह्यात यायला लागले. आमची त्यांना सुद्धा विनंती आहे की चार तारखेपर्यंत आमचे पैसे घेऊनच तुम्ही आमच्या जिल्ह्यात या, अन्यथा मात्र मग आम्हाला आमच्या रस्त्यानं जावं लागेल. अन्यथा हे जर काहीच करायला तयार नसतील तर आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत. नागपूर खंडपीठामध्ये आम्ही आमची याचिका पी I L दाखल करणार आहोत. अडीच लाख शेतकऱ्याची पी I L दाखल करू आणि न्यायालयातून आमच्या जिल्ह्याला न्याय मिळवून देऊ, हे मात्र नक्की आहे.